तर मित्रांनो, सोनार दादा म्हणले होते की काहीतरी सरप्राईज द्यायचं त्यांच्या मेवण्याच्या घरी, तर इथं आलोय आता त्यांच्या मेवण्याच्या घरी. आता ते तिथं बोलतात त्यांच्या पाहुण्यांच्या बिवण्याच्या इथं. त्यांनी इथं गाडी लावली, हे त्यांचं I think घर दिसतंय. ओ दादा, काय म्हणले मेवण्याच्या घरी? कुठे आहे घर?
हीच मेवण्याचं घर आहे.
हीच आहे होय?
हा, या.
काय आहे हे? अरे वा, समर्थ एंटरप्राइजेस यांचं आहे का हे?
हा, हे आमच्या मेवण्याचं आहे.
कुठले मेवणे ते?
हे काय आमचे हे मेवणे.
नमस्कार, नमस्कार दादा. तुम्ही त्यांचे मेवणे वाटत नाही. <laughs> हे मेवणे तोय. अरे वा वा वा, ट्रेडिशनल पद्धत. Okay, thank you, thank you. असं समजलं की काहीतरी तुम्ही आमच्यासाठी सरप्राईज ठेवले.
आहे ना सर्व.
काय आतमध्ये डिझायनर?
तुम्हाला आत आल्यावर कळेल, या.
गणपती बाप्पा आहे का?
या.
तर बघूया मित्रांनो, नक्की काय सरप्राईज आहे मलाच माहित नाही. हा, हे सरप्राईज आहे काय? ही काय जेवणाची ताटं होय?
ही नाही, वर या की जरा इकडे.
काय या? अरे, हे काय?
आई साहेब मसाले.
आई साहेब मसाले. आणि इकडं कसे आले आई साहेब पण? अरे वा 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 वा. अरे, हे आतमध्ये मी.
तुम्हीच आहे आत.
आतमध्ये मी. काय तुम्ही डिझाईन केलं का प्रिंट मारून आणले? आणि हे कोण आहे बाहेर बाबा?
तीच पांढरे
मी. आईला Pandurang Waghmareला काय पोलिओ झालाय काय? ती लईच ही झालं गड्या. एखादा डोस बीस फुकल्यावाने. आणि बघा, भाग्यश्रीवाला पण आहे की ना?
बघा.
भाग्यश्रीवाला पण काढलाय की हॉटेल भाग्यश्री फॅमिली गार्डन. आणि हे काय?
आत माणसं बसतात.
आत माणसं जेवायला.
नाद करतो काय ती?
अरा रा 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 रा, नाद करतो काय? आणि ते 3D असल्याने दिसतंय या. आहे ना? भारी बनवलं राव माणसं टेबल. हे काय गॅस आहे का? अहो, एखादा बोकाड लटकवायचं असतं की.
बोकड बघा की बाहेर.
कुठे आहे?
बघा इथं.
कुठे आहे बोकड?
एक मिनिट, एक मिनिट.
हा?
बघा इथं बांधल्यात.
कुठं? आयो, I, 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 I. बोकड पण लटकवलेत रे.
भाग्यश्रीवाल्याच्या पाठीमागे.
कुठे आहे, कुठे आहे?
त्याच्या पाठीमागे बघा ते.
नाद करतो
नाद करते काय?
कुठे?
हे काय दिसतंय, नाद करते काय?
भाग्यश्रीवाला उभा केला त्याच्या पाठीमागे.
हा, हा, इथे, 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 इथे. नाद करते काय, यावंच लागतंय. आलो, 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 आलो.
आणि ते भाग्यश्री हॉटेलवाला बघा.
भाग्यश्री हॉटेलवाला काय आहे?
त्याची फॉर्च्युनर लावली, फक्त फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर कुठे आहे? फॉर्च्युनर वरचा टपाड उडून गेले की फॉर्च्युनरचा. भाग्यश्रीवाला पण त्याला त्यापर्यंत व्हिडिओ कधी पोहोचायचा? हा, आपण एक ही करू की, ही काढू की आपण त्याची रील्स काढून त्याला टॅग करू.
तसा
हे कोण आहे तर रील स्टार वाले आहेत का? कोण आहेत हे?
ही स्वतःच दाखवले घर त्यांनी.
अच्छा, हे कोणाचं घर आहे? तुमचं का? अच्छा अच्छा, असं आहे का हे घर? हे घर असं आहे का? अच्छा, म्हणजे बांधायचं फ्युचर प्लॅनिंग आताच करून ठेवलंय होय. बर बर बर. ही कोणाचं हॉटेल आहे?
हॉटेल आहे, ती पण घर आहे.
ही पण कोकणातलं घर दिसतंय.
आणि ते त्यांचं ज्वेलर्स आहे, फोटो आपल्या दुकानातला आहे.
अच्छा अच्छा हा हा. हे तुम्ही बाहुले कसे बनवताय?
मातीचे तुम्ही स्वतःच्या हाताने बनवले का? कोणाची मदत घेतली नाही का?
ते काय बायकोच घेतली की.
अच्छा, मग त्यांचे पण हात लागलेच की. आणि हे काय ज्वेलर्स कोणाचे?
ज्वेलर्स आहे आमचंच आहे.
अहो काय दाजीचं ज्वेलर्स सोडून दुसऱ्याला काय गाड्या, हे काय पटत नाही गाड्या.
काय दाजीच्या ज्वेलर्स मधला फोटो आहे, नाव त्यांचं आहे फक्त.
हा, नाव त्यांचं आहे होय.
बघा की आत फोटो त्यांचा टाकलाय फक्त.
बघू बघू बघू. हा हा हा, फोटो त्यांचा टाकलाय. आणि ही काय कोणाचा वडापाव आहे?
वडापाव दुकान आहे.
कोणाचा वडापावचा का असं टाकलंय रॅन्डमली?
असंच आहे ते.
लका लका मला सांगायचं की इथं कोणाच.
ते स्केच हाताने काढले पाठीमागचं.
ही सगळं स्केच हाताने काढलेले आहेत, पण जे दिसतंय ना ते डोंगर वगैरे नाही का,
अरे वा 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 वा, ह्याला भारी नाद आहे राव तुम्हाला. आमचा ना, आमचा कशाच ना गाय छाप खायचा आम्हाला नाही, आमच्या आपाला.
हे पण आम्ही
हा, आमचे मेहुणे आहेत की आपले, आमचे दाजी आहेत की. कुठे दाजी? या आमच्या दाजीला नाद आहे ते रानामधले धनुरा उपटायचा, गवत काढायचा. ही काय ही ताई आहे आमची, ही ताई तासून घेते त्यांना, टेन्शन नाही. गणपती काय दोघांनी विचार करून आणलाय का हो तुम्ही दोघांनी? हा, असं
किती जण घेतला आम्ही एका ठिकाणी.
त्यांच्या आधी आम्ही नंतर घेतलं.
ना, असं का?
हा, आम्ही त्याच्या आधी घेतला, आम्ही नंतर घेतलाय.
सेम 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 दिसतंय. छान मस्त नटलंय. तर मित्रांनो हे सरप्राईज होतं वय, एकदम भारी केलंय आपण.
आणि तुमचं नाव म्हटलं महाराष्ट्रात पोहोचलंय तर आपण बी कुठेतरी जाऊ देत आणखी ते काय ते
पण हे कुणी सुचवलं खरं सांगायचं?
आमच्या दाजींनी सुद्धा.
अरे वा वा वा, सगळं श्रेय म्हणजे आपल्या दादांना आहे, महेश दादांना आहे. असो, ह्यांनी सुचवलं, ह्यांच्या हाताची कलाकृती आपल्याला तिथं बघायला भेटली.
म्हणजे
सो आयडिया ह्यांची कोणाची का हा हा
आयडिया कशामुळे आली तर रिलीज स्टार हे असं सगळं फेमस होतंय, कोण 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 म्हटलं कोण कोण फेमस आहे ह्यात, आम्ही हुडकून काढले बिझनेसवाले, सगळे बिझनेसवालेच गाव दाखवलं ना, ते हॉटेलवाले, ज्वेलर्सवाले, आई साहेब मसाले, ते बागेश्री हॉटेलवाले.
अच्छा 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 बरोबर बरोबर बरोबर. आणि त्याच्यामध्ये कुठंतरी मला गरीबाला टाकलं, कोपऱ्यात का होईना पण टाकलं, घरा शेजारी टाकलं.
<laughs> तसं नाही, तसं नाही, नाही.
तर दादांच्या कलाकृतीला सलाम आणि यांनी आयडिया दिला त्याबद्दल ह्यांना thank you. तर दादांसाठी या व्हिडिओला नक्कीच सगळ्यांनी लाईक करा. आणि तुमची फॅमिली, ऑल फॅमिली नाही तुमची, ओके, ऑल फॅमिली या व्हिडिओमध्ये आलेली आहे. सगळे छान छान नटून ठटून किलोभर मेकअप करून आलेले आहेत. हा ताईने कोण राहिले?
ही राहिली ना पिल्लू राहिली.
अगं माझी बाहुली, बाहुली तर ऑलवेज गुड दिसते. आणि ताई तुम्ही काय सगळं सोनं इकडे घेऊन आला काय? हा काय आता घरचं दुकान आहे?
घरचं दुकान आहे ना, मग घेतलं पाहिजे.
नाही नाही, बरं बरं झालं आमचं मसाल्याचं दुकान आहे, मसाला संघ घेऊन हिंडत नाही मी. नाहीतर काय आता तुमचं सोनारचं म्हणून तुम्ही सोनं घातलं, आम्ही काय मसाला. हे लय भारी दुकान टाकलंय आम्ही.
मसाल्याचे पॅकिंग घेऊन फिरायचं का?
नाही नाही, पॅकिंग नाही, आम्ही दुकान पण असं टाकलंय मसाल्याचं. लोकांचं कसं मिठाईचं असलं की बारकी पोर आलं की मिठाई उचलतात, आम्ही मसाल्याचं टाकलंय, चुकून सुद्धा हात लावत नाही, उलट पोराला म्हणतात लांब सर.
उचलायचं
हे असं दुकान आहे. तर चला मामा, लय उशीर केला मामाने.
म्हणजे ह्याचा अर्थ त्या गणपतीला पण हीच म्हणावं लागेल की तुमचा बिझनेस आणखीन कुठं साता समुद्रा पार जावं.
भरभराटून असं साता समुद्रा पार जावं, बघूया देशाच्या बाहेर जाऊ. ऑल देशामध्ये तर गेल्याचे बऱ्याच लांब लांब पोहोचले आपला मसाला, पंजाबमध्ये असो किंवा कर्नाटक, तामिळनाडू.
डोनाल्ड ट्रम्पनी मागितलं म्हणजे जा.
मोदीच्या डोळ्यात फेकायचा काय? तर चला मित्रांनो, खूप मस्त भारी वाटलं या सगळ्या गोष्टी बघून. काहीतरी वेगळं दादाने आज दाखवलं. रोजच्या कामामधून आज काहीतरी नवीन फ्रेश बघायला भेटलं. सो thank you.
आणि असं Decoration कुठं नाही असं म्हणजे नाही का असं वेगळं काय.
हा डेकोरेशन छान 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 केलं. दादा, तुम्ही दरवर्षी करता का?
हा, दरवर्षी करतो.
अच्छा, पैलवान आहेत का तुम्ही? नाही, तुम्ही अंगा खांद्याने सगळेच मला घरचे म्हणजे खात्या पित्या घरचे दिसतात.
खाद्यपित्या घरची दिसते.
हा, तसं बघता ताय तू काय, तू खात नाही काय? नाही ना, दीदीला लाजा लागली हा. ठीक आहे, चला काय नाही, माझा स्वभावच असा हसता खेळता. बोरला कार्यक्रम आहे, आले तर या बोरला.
बोरला.
आणि परवा दिवशी माड्याला.
बोरला कधी कार्यक्रम आहे?
1 तारखेला. लय लांबची तारखा, पुढच्या वर्षी तारखा आधीच बुक, माझीच गॅरंटी नाही हाय का नाही जातोय का उद्याची नाही, पुढची 1 तारीख.
1 तारीख उद्याच आहे की मग? पुढची 1 तारीख. अच्छा हा, मला वाटलं आजच 1 तारीख होती, सॉरी आजच
माणसं अहो, माणसं वर्षाचा इन्शुरन्स काढतात हा. माणसाची उद्याची गॅरंटी नाही. तसं माझी तारीख आधीच बुक आहे. पण असं चला, माड्याची परवा दिवशी चालू आहे.
1 तारीख.
इकडं बोरची 1 तारीख परवा दिवशी पुढच्या महिन्यात आहे आणि होतात बुक. अजून एक 15 तारीख एक आली आहे. पण मेन माझं यूट्यूब आहे, जास्त कार्यक्रम वगैरे कधीतरी आलं तर ठीक आहे, नाहीतर नाही आहे. सो चला, thank you. कोणाला काय बोलायचं असेल तर 3 शब्द बोला पटकीन ना. काय बोलायचे?
आता काय बोलायचं?
काय बोलायचे?
<laughs> सरप्राईज होतं तेवढं सांगायचं तुम्हाला.
का ग मुग गिळून आले का गप बसले?
कसं वाटतंय तुम्हाला ती बघून असं काय?
कसं वाटतंय? काय वाटतंय तिला? ऑलवेज ओके, thank you.
तुम्ही आमच्या घरी आल्याबद्दल धन्यवाद.
सगळ्यात लाखातला शब्द बोलल्या बरं का ताई.
ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्ही आमच्या घरी आला, तुमचे पदस्पर्श आमच्या घरी लागले, ही महत्वाची गोष्ट आहे.
अरे वा, नाही तुम्ही मला एवढं मोठं मानता त्याबद्दल खूप आभार, कारण मी एवढा मोठा नाही, तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस आहे. काय म्हणायचं मामा, 2 शब्द बोला की मामा.
नाही, एकदम चांगलं तुम्ही आला, खूप भारी वाटलं आम्हाला.
वा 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 वा, thank you thank you.
असंच तुमचं दरवर्षी आमच्याकडे यावं, बस, दुसरी काय अपेक्षा नाही आहे.
हा हा, काहीच अपेक्षा नाही आहे.
कंटिन्यू.
हा, ते जेवण केले ना. चला ठीक आहे, चला बाय बाय सर्वांना, सर्वांना बाय बाय, गुड नाईट. आणि नवरात्र येणार आहे नंतर, गौराईच्या गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती म्हणे अरे 3 दिवस राहिले अजून थांबा.
मोरया मोरया, लवकर या.
चला bye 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 bye, good night.